सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा turningpoints या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण POLITYचे P Y Q T C S पॅटर्ननुसार central plus स्टेटचे बघत आहोत. या पुस्तकातील प्रश्न असून या पुस्तक तुम्ही घेतला असेल, परंतु याला ॲडिशनल अशी माहिती आपण तिथं देण्याचा प्रयत्न करत आहोत. पुस्तक खरेदीसाठी या नंबरवर संपर्क करा. सरळ सेवेसाठी सगळ्यात बेस्ट ऑल महाराष्ट्र टॉपचं पुस्तक आहे, एकदम प्रॅक्टिकल टी सी एस पॅटर्नसाठी. ओके, चला आपण संविधान पाहत आहोत, म्हणजे उद्देशिका, त्याची संविधानाची निर्मिती या गोष्टी पाहत आहोत. स्टेप बाय स्टेप पाहूया आपण. भारताचे संविधान प्रजासत्ताक असण्याचे कारण म्हणजे काय? R R B N T P C दोन हजार एकवीसला प्रश्न आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे पर्यायामध्ये जे उत्तर आहे ते देशातील लोकप्रतिनिधी निवडून देतात, कारण भारताची ही लोकशाही आहे, बरोबर, भारतीय लोकशाही आहे. भारतीय राज्य राज्यघटना कधीपासून अंमलात लागू झाली? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. आम्ही आपण संविधान जे स्वीकारलं ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला राज्यघटना स्वीकारली आणि सव्वीस नोव्हेंबर आपण ऑफिशियली सव्वीस नोव्हेंबर एक दोन हजार पंधराला डिक्लेअर केलं की आपण सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा करणार आहोत. <coughs> ओके, याच्यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. पुढे आहे सव पंचवीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये संविधान सभेचे उपाध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? एच सी मुखर्जी यांची झालेली आहे. थोडक्यात बघा, तुम्हाला मी एक्स्ट्रा माहिती देतो. नऊ डिसेंबर एकोणीसशे काय झालं आहे सेहेचाळीस ही जी वर्ष आहे, ही तारीख जी आहे, सॉरी बघा, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला काय झालं, संविधान सभेची पहिली बैठक झाली. ओके, ही तारीख एक लक्षात घ्या, कारण या तारखेवर प्रश्न आलेला आहे. आता या बैठकीमध्ये या बैठकीत जे उपस्थित सदस्य होते त्यामध्ये वयाने सर्वात ज्येष्ठ असलेल्या व्यक्तीचं असलेली व्यक्ती कोण होती? जी होती डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. सच्चिदानंद सिन्हा यांची जी निवड आहे या बैठकीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून केली. आणि सर्वात ज्येष्ठ व्यक्तीची असं पहिल्यांदा निवड करण्यासाठी जी पद्धत आहे ती आपण फ्रान्स या देशाकडून ती स्वीकारलेली आहे. त्यानंतर ही बैठक झाली त्यावेळेस अध्यक्ष आपण कोण निवडलं होतं वयानुसार ज्येष्ठतेनुसार? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. त्यानंतर अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला अर्थात दोन दिवसाच्या नंतर डॉ डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून आणि उपाध्यक्ष म्हणून आपले जे प्रश्नाचं उत्तर आहे एच सी मुखर्जी यांची अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून निवड केली. सोबत संविधान सभेचे कायदेशीर घटनात्मक सल्लागार म्हणून बी एन राव यांची निवड करण्यात आली. समजलं? ही अशा प्रकारे संविधान सभेचे कामकाज त्यावेळेस निवड म्हणजे सिस्टीम चालली. ओके, आता आता पुढचा प्रश्न पाहूया.
नऊ डिसेंबर रोजी झालेल्या संविधान सभेच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे हंगामी अध्यक्ष होते. बघा, कोण ज्यावेळेस आता पहिली बैठक होणार आहे मग त्यावेळेस कोण अध्यक्ष निवड करायचा हा प्रश्न होता. तर वयानुसार सर्वाधिक ज्येष्ठ असलेल्या व्यक्तीची त्या सभेमध्ये पहिली जी सभा झाली त्यावेळेस निवडलं आणि सर्वाधिक वयस्कर व्यक्ती होती सच्चिदानंद सिन्हा यांची निवड झाली. आणि ही जी प्रोसेस आहे की वयानुसार सगळ्यात ज्येष्ठ व्यक्तीचे हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करायची, तर ते फ्रान्सच्या देशाच्या पद्धतीनुसार घेतलेलं आहे. मग ही बैठकीमध्ये काय ठरलं, अकरा डिसेंबरला, त्यानंतर अकरा डिसेंबरला जी बैठक झाली एकोणीसशे सेहेचाळीसला, त्यावेळेस अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची निवड झाली. त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्ष म्हणून आणि एच सी मुखर्जी यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, बरोबर, संविधान सभेमध्ये. पुढे हां आपला पुढचा राहिला प्रश्न, केंद्र सरकार आणि देशाच्या विविध राज घटकामध्ये ज्या सरकारची सत्ता विभागली जाते तिला काय म्हटलं जातं? तर तिला संघराज्य म्हटलं जातं. एक वैशिष्ट्य आहे घटनेचं आपल्या, किती वर्षांच्या अंदाजे चर्चेनंतर भारतीय राज्यघटनेवर स्वाक्षरी करण्यात आली? आता पर्याय तसं दिलेलं आहे. ॲक्च्युली किती वर्ष लागले? दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस, बरोबर, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अशा प्रकारचं जो टाईम फ्रेम आहे तो लागलेला आहे. ढोबळमानाने जे पर्याय होता तो म्हणजे हा तीन वर्षाचा होता त्याच्यामध्ये. आणि एकूण सत्र किती झाले तर अकरा सत्र झाले. आता लक्षात घ्या, परत एकदा मी सांगितलं की दोन वर्ष इयर, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस, बरोबर. ह्याच्यापैकी संविधान सभेने एकशे सहासष्ट डेज काम केलं आणि मसुदा समितीने एकशे चौदा दिवस काम केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, घटनेची कारणे आणि मार्गदर्शक मूल्ये सांगणाऱ्या घटनेतील प्रास्ताविक विधान याला काय म्हटलं जातं? प्रस्तावना. उद्देशपत्रिका याचा पूर्णपणे व्हिडिओ मी मागच्या याच्यामध्ये दिलेला आहे. जनगणमन हे भारतीय राष्ट्रगीत म्हणून संविधान सभेने अधिकृतपणे कधी स्वीकारले? तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपली संविधानची काय इम्प्लिमेंट झालेलं आहे, संविधानाची अंमलबजावणी झालेली आहे. ओके, आता राष्ट्रगीतबद्दल बघा, राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले आहे. हे पहिल्यांदा सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात म्हटलं गेलेलं होतं. पुढचा अजून एक मुद्दा, हे राष्ट्रगीत झालं, बरोबर, आणि राष्ट्रगान वंदे मातरम हे देखील आपण याच तारखेला स्वीकारलेला आहे. ओके, दोन्हीच क्लिअरिटी राहू द्या. पुढचा आपला प्रश्न आहे, खालीलपैकी कोण भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि इतर सदस्य सईद मोहम्मद शादुल्ला, अल्लादी कृष्णा अय् Krishnaswami Iyer, N Gopalaswami Ayyangar, T T Krishnamachari, D P Khaitan यांच्या जागी आणि एन माधवराव मित्तल यांच्या जागी त्यांची नियुक्ती झाली. लक्षात घ्या. आणखीन मसुदा समितीची स्थापना विचारलं तर तुम्हाला विचारतील, तर मसुदा समितीची जी स्थापना झाली ती सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. हां, ओके. सरळ सेवेसाठी खूप घेतला आपण. भारतीय संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? भारताच्या संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस या रोजी झालेली आहे. बैठकीला एकूण दोनशे अकरा सदस्य उपस्थित होते आणि मागच्या प्रश्नामध्ये सांगितल्याप्रमाणे वयानुसार सर्वात ज्येष्ठ असलेल्या व्यक्तीची सच्चिदानंद सिन्हा सच्चिदानंद सिन्हा काय यांची त्यावेळेस हंगामी अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि ही पद्धत फ्रान्सच्या राज्यघटनेवरून आपण स्वीकारलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताच्या संविधान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे स्वतंत्र भारताच्या संविधान सभेचे पहिले अध्यक्ष होते. हा प्रश्न R R B N T P सीला आलेला आहे. तुमच्या लक्षात येते ना किती वेळेस रिपीटेड प्रश्न वेगळ्या पद्धतीनं ते विचारलेले आहेत, म्हणून तर तुम्हाला मी पुस्तक जे आपलं आहे T C S I B P S publication ते पुस्तक घ्यायला आग्रह करतोय. आणि त्याचे उपा उपाध्यक्ष होते H S Mukherjee, H C Mukherjee, Harendra Kumar Mukherjee होते. डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष होते. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटनात्मक सल्लागार बी एन राव. भारताच्या राष्ट्रध्वजाची रचना कुणी केली? पिंगली व्यंकय्या. आणि स्वीकृती कधी केली? चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारतीय राज्यघटना तयार होण्यापूर्वी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये डॅश डॅशद्वारे उद्दिष्ट ठराव प्रस्तावित करण्यात आला, तर ते जवाहरलाल नेहरू यांनी उद्दिष्ट ठराव जो काय प्रस्ताव केला होता. भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यासाठी संविधान समितीने मसुदा समिती कधी स्थापन केली होती? हां, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आता मागच्या प्रश्नामध्ये एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. संविधान समितीच्या मसुदा समितीमध्ये सदस्य कोण होते ते मागच्या प्रश्नामध्ये आपण कव्हर केलेला आहे. ब्रिटिश सरकारने एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारतात पाठवलेल्या कॅबिनेट मिशनमध्ये कोणत्या सदस्यांचा समावेश होता? तर किती सदस्यांचा समावेश होता? तर ते तीन सदस्यांचा होता. त्यामध्ये स्टॅनफोर्ड क्रिप्स, पेथिक लॉरेन्स आणि A V Alexander. Okay, L K A काय तुम्हाला लक्षात ठेवायचं, मी हे नावावरून ठेवलं होतं, अलेक्झांडर, लॉरेन्स. ओके, कलम तीनशे सत्तरचा मुख्य मसुदा कोणी लिहिलेला आहे? एन गोपालस्वामी अय्यंगार यांनी लिहिलेला आहे. आणि भारतीय राज्यघटनेतून हे जे कलम आहे ते जम्मू आणि काश्मीर या राज्यासाठी होतं, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये जम्मू काश्मीर संदर्भात असलेला जो मेन कलम आहे ते काढून त्यांनी टाकलेला आहे.
एकतीस डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी खालीलपैकी कोणत्या प्रांतांचा भारताच्या संविधान सभेत जास्तीत जास्त प्रतिनिधित्व समावेश करण्यात आला? तर संयुक्त प्रांताचे स जास्तीत जास्त मेंबर होते. भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे बघा कंसात कोणकोणत्या परीक्षेला आलं हे पण लक्षात घ्या. भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणी दरम्यान मूळतः एकूण किती कलमे होते? भारतीय संविधानाच्या ज्यावेळेस अंमलबजावणी झाली त्यावेळेस तुमच्याकडे म्हणजे एकूण कलम होते तीनशे पंच्याण्णव आणि भाग होते बावीस आणि परिशिष्टे म्हणजे अनुसूची होते आठ. ओके, लक्षात घ्या. बावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेच्या चर्चेत कोण म्हणाले, माझा विश्वास आहे की अल्पसंख्याकांसाठी वेगळे निर्वाचन मंडळ आत्मघाती ठरेल? असं कोणी म्हटलं होतं? गोविंद वल्लभ पंत यांनी म्हटलेलं आहे. लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? जी व्ही मावळणकर. सतरा एप्रिल एकोणीसशे बावन्न रोजी ते लोकसभेचे लोकसभेची स्थापना झालेली आहे, लक्षात घ्या. लोकसभेबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा येणाऱ्या याच्यामध्ये आपण सविस्तर पाहू. कोणत्या कॅबिनेट मिशनने भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी संविधान सभा प्रस्तावित केली? कॅबिनेट मिशन प्लॅन जो एकोणीसशे चाळीसचा होता त्यांनी केलेला आहे. भारतासाठी संविधान सभा असावी हा पहिला उच्चार कुणी केला होता? एम एन रॉय, मानवेंद्रनाथ रॉय यांनी सांगितलेलं होतं. त्यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. प्रत्येकाला आपली स्वतःची राजकीय एकात्मता जपता यावी अशा प्रकारे वेगवेगळे राज्ये किंवा अन्य राज्यतंत्रांना एकत्र करणारी एक व्यापक राजकीय व्यवस्था ज्यात असते असा राजकीय संघटनेचा प्रकार कोणता आहे? तर संघराज्य पद्धती आहे. कोणत्या शब्दाचा अर्थ असा आहे की भारतातील राज्याचा प्रमुख हा निवडून आलेल्या आलेला व्यक्ती असेल आणि तो ठराविक मुदतीसाठी पद धारण करेल, म्हणजे प्रजासत्ताक या शब्दाचा असा अर्थ होतो. आणि staff S S C exam जी आहे त्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे. शंभर टक्के टी सी एस पॅटर्न म्हणून तर मी पुस्तकाला नाव आणि व्हिडिओला नाव दिलेलं आहे. भारताचे प्रत्येक डॅश डॅश हे प्रत्येक संस्थेचा अधिकार कार्याशी संबंधित असा मूलभूत नियम विनिर्दिष्ट करते, अर्थात संविधान. प्रत्येक संस्थेचे जे नियम वगैरे आहेत ते ह्याच्यामध्ये उल्लेख आहेत. ओके, सर्वांनी हे पुस्तक घ्यावं अशी अपेक्षा आहे. समाजकल्याण, महिला बालविकास, तलाठी, कुठलीही सरळ सेवे टी सी एस मार्फत होणारी किंवा इतर कोणत्याही परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. टू the point जे आहे ते ह्या पुस्तकामध्ये कव्हर केलेलं आहे. पुस्तक खरेदी करण्यासाठी हा माझा नंबर आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.